शिरपूर तालुक्यात अवकाळी पावसाने चौतीस गावातील शेती पिकांचे मोठे नुकसान. एक हजार नऊशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांचे एक हजार पाचशे पाच हेक्टरवरील पिके बाधित. तहसीलदार महेंद्र माळी यांची तहसील कार्यालयात माहिती. शिरपूर तालुक्यात गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने चौतीस गावातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्याची माहिती तहसीलदार महेंद्र माळी यांनी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजच्या सुमारास तहसील कार्यालयात प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. सव्वीस ऑक्टोबर ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतातील कापसाच्या खोल्या ओली झाल्याने त्या कुजण्याचा धोका निर्माण झाला आहे, तर मक्याच्या कणसाला अंकुर येण्याची शक्यता वाढली आहे. तसेच केळी व पपईसारखी फळपिके वाऱ्याने व मुसळधार पावसामुळे आडवी होऊन मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे तालुक्यातील चौतीस गावे अवकाळी पावसाने बाधित झाले असून कापूस, मका, बाजरी, खरीप ज्वारी तसेच केळी व पपईसारख्या फळपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तालुक्यातील एकूण चौतीस गावे अवकाळी पावसाने बाधित झाले आहेत. या पार्श्वभूमीवर तहसीलदार महेंद्र माळी यांच्या आदेशानुसार तलाठी, मंडळ अधिकारी आणि कृषी सहाय्यक यांच्या माध्यमातून नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे युद्धपातळीवर सुरू करण्यात आले असून आतापर्यंत एक हजार नऊशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांच्या सुमारे एक हजार पाचशे पाच हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल तयार करण्यात आला आहे. अजूनही काही गावांमध्ये पंचनामे सुरू असून नुकसानग्रस्त क्षेत्राची संख्या वाढण्याची शक्यता आहे. तालुक्यात अजून कुठे अवकाळी पावसामुळे नुकसान झाले असल्यास संबंधित शेतकऱ्यांनी आपल्या गावातील तलाठी, मंडळ अधिकारी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी तात्काळ संपर्क साधावा. तसेच शेतकरी थेट तहसील कार्यालयात येऊन नुकसानाची माहिती देऊ शकतात, असे आवाहनही तहसीलदार महेंद्र माळी यांनी केले आहे.
शिरपूर तालुक्यामध्ये काल परवा जो अवेळी पाऊस झालेला आहे, या अवेळी पावसामुळे जर कुठल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल तर त्याबाबतचे पंचनामे देखील करण्याचे आदेश संबंधित तलाठी व मंडळ अधिकारी यांना करण्यात आलेले आहे. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपलं जर नुकसान झालं, त्या नुकसान झाल्यानंतर तात्काळ आपण आमचे तलाठी, मंडळ अधिकारी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा. त्यानंतर माझ्याशी देखील डायरेक्ट संपर्क केला तरी आपल्या सर्व शेतकऱ्यांचे जे पंचनामे हे ते तात्काळ करण्यात येतील. धन्यवाद.